वसंत पंचमी 2024. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. आता हिंदू धर्मात जेवढे सर्व सणांना महत्त्व दिले जाते तेवढेच वसंत पंचमीला सुद्धा दिले जाते. कारण या दिवशी ज्ञान, संगीत आणि कलेची देवी माता सरस्वतीची पूजा केली जाते. देवी सरस्वती ही बुद्धिमत्ता आणि ज्ञानाचा स्रोत मानली जाते. माता सरस्वतीला वसंत पंचमी समर्पित आहे. चला तर जाणून घेऊया वसंत पंचमीची तिथी, मुहूर्त आणि पूजाविधी. यंदा म्हणजेच 2024ला वसंत पंचमी 14 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. कारण माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:39 समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीला सर्वात जास्त महत्त्व देण्यात येते, म्हणून 14 फेब्रुवारीला वसंत पंचमीचा सण साजरा केला जाईल. प्रत्येक तिथीमध्ये एक शुभ मुहूर्त असतो. त्या शुभ काळात देवाची आराधना केल्याने विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानुसार वसंत पंचमी तिथीला शुभ मुहूर्त 14 जानेवारी रोजी सकाळी 7:01 तर 12:35 असणार आहे. ह्या काळात देवी सरस्वतीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते आणि आपल्याला पूजेचे पूर्ण लाभ मिळत असते. पूजा पूर्ण झाल्यानंतर प्रसादाचे वाटप करावे. आता वसंत पंचमीला पिवळ्या रंगाचे महत्त्व का आहे? पिवळा रंग हा अतिशय शुभ असतो, तसेच समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक असतो. आपल्या देशात ऋषी मुनी हे पिवळ्या रंगाचेच कपडे वापरायचे. पिवळा रंग सूर्याचा रंग आहे, जो ऊर्जा आणि उत्साहाचे प्रतीक आहे. वसंत ऋतूच्या आगमनाने थंडी कमी होऊ लागते. फुलांमध्ये नवीन रंग दिसू लागतात. झाडांना नवीन पालवी फुटते. कडाक्याच्या थंडीनंतर उन्हाळ्याची चाहूल लागते. पावसाळ्यात जसे सर्व हिरवे रंग दिसतात, तसेच वसंत ऋतूमध्ये सर्वत्र पिवळे रंग दिसतात. पिवळी मोहरी, पिवळे कपडे, पिवळे पतंग, पिवळी मिठाई. पिवळा रंग ज्योतिषशास्त्रातील गुरुग्रहाशी संबंधित आहे, जो ज्ञान, शिक्षण, अभ्यास, पंडित तसेच बौद्धिक प्रगती इत्यादींचे प्रतीक आहे. देवी सरस्वतीच्या कृपेने माणूस बुद्धिमान आणि कलेत पारंगत होतो. यामुळे वसंत पंचमीला पिवळा रंग धारण करणे फार शुभ मानले जाते. पिवळ्या वस्तूंचे सेवन करणे आणि पिवळ्या वस्तूंचे दान करणे सुद्धा अतिशय लाभदायी ठरते. वसंत पंचमीला आपण काही पिवळ्या रंगाचे उपायसुद्धा करू शकतो.
वसंत पंचमीच्या दिवशी दुधात हळद मिक्स करून आपण देवी सरस्वतीचा अभिषेक करू शकतो. हा उपाय सुखी वैवाहिक जीवन आणि करिअरच्या प्रगतीसाठी अतिशय प्रभावी ठरतो. जर तुम्हाला तुमच्या अभ्यासात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत असेल तर वसंत पंचमीच्या दिवशी 108 पिवळ्या झेंडूच्या फुलांनी देवी सरस्वतीची पूजा करायची आहे. वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाची मिठाई जसे की लाडू, बर्फी हे केसर घालून आपण जर देवी सरस्वतीला अर्पण केले तर देवी सरस्वती आपल्यावर अतिशय प्रसन्न होते. हीच वस्तू देवी सरस्वतीला अर्पण केल्यानंतर 7 मुलींमध्ये वाटून द्यायची आहे, ज्यामुळे विद्येची देवी सरस्वतीसह आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो. या दिवशी केळी, कडधान्य, पिवळी फुले, पिवळे कपडे, शिक्षणाशी संबंधित कुठलीही वस्तू दान केल्याने बौद्धिक विकास आणि वाणीत सुधारणा होत असते. या दिवशी सर्व घरांमध्ये आणि शाळांमध्ये देवी सरस्वतीची पूजा केली जाते. हा दिवस खास करून विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी आणि अभ्यासात यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे हा. या दिवशी देवी सरस्वतीच्या पूजेबरोबरच उपवासही केला जातो आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. आता वसंत पंचमीच्या दिवशी शारदा देवीची पूजा केल्याने कला, संगीत आणि शिक्षण क्षेत्रात यश मिळत असते. काही मुलांचे अभ्यासात अजिबात लक्ष नसते, त्यांना अभ्यासामध्ये काही इंटरेस्टच नसतो. अभ्यास करत असताना त्यांचे मन वारंवार विचलित होत असते. तर अशा मुलांनी देवी सरस्वतीची पूजा करायला हवी. मुलाच्या हाताने माता सरस्वतीला पिवळे फुलं किंवा पिवळे फळं अथवा तर पिवळ्या अक्षत अर्पण कराव्यात. यामुळे देवी प्रसन्न होते आणि मुलांच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद प्राप्त होतो. ज्या मुलांना वर्गात बोलण्यात अडचण येत असेल, अभ्यास करूनही नीट मार्क्स येत नाही, लिहिता येत नाही, काहीच गोष्टी लक्षात राहत नाही, त्यांनी वसंत पंचमीच्या दिवशी चांदीचे पेन मधात बुडवून मुलांच्या जिभेवर ओम लिहावे. असे मानले जाते की यामुळे बोलण्यात समस्या दूर होतात आणि मुलं अभ्यासात पुढे राहतात. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे येत आहेत त्यांनी वसंत पंचमीला माता सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण करावे आणि त्यानंतर ओम ओम सरस्वत्याय ओम नमहा ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
यामुळे अभ्यासात भरपूर यश मिळायला लागते. वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून गरजूंना वह्या किंवा पेन दान करायला सांगावे. असे केल्याने वाणीतील दोष दूर होतात आणि मुलांची स्मरणशक्ती ही प्रखर होत असते. मुलांचे मन अभ्यासाकडे वळायला सुरुवात होते. त्याच पद्धतीने मुलांच्या काही अभ्यासाच्या वस्तू ह्या माता सरस्वतीच्या चरणाशी वसंत पंचमीच्या दिवशी अर्पण कराव्यात.